સૂરજ બનસુડે देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आली आहे सांगोलीच्या या निवडणुकीच्या श्री मोहिते पाटले यांच्या प्रचाराप्रतीर्थ या कार्यक्रमासह देशाचे माजी कृषी मंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जनते राजे शरद चंद्रजी पवार साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील <laughs> त्यांनी जिल्ह्यातले आता जे मुटो -मुटो <laughs> जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केलं या जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेले सांगू तालुक्याचे सगळे मतदार आणि पत्रकार बंधून <laughs> आताच दोन मिनिट थांब की <laughs> आताच अनेक बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळण आहे की निवडणूक देश लेव्हलची आहे का गावातल्या भावकीच्या बांधणातली तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टीएमसी गुणगान गुणगांचा या काय त्या कौतुक दोन टी पाण्याचं पाहण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक आहे साईनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून तर हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी शनिक सोडले बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कोणी आत्महत्या केली का शेतकऱ्याला गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदार सुद्धा येत आत्महत्या करू दिली आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंच वर्षाच्या अगोदर मोहिते पाटलाचा पर्याय करायला तव्हा कळ नाही पन्नास वर्ष पाणी अडवले ती मोहिते पाटला यायची म्हणल्यावर गणपती या देवळापैसा थांबूत घरी पट काय राह नाही मोहिते पाटलांनी वाटोलं केले ती आणि पवार साहेबाचं नाव घेत्यात अशा पवार साहेबांना गाणं तुम्हाला बळावत्यात असल्यापासून पुढे पवारसाहेबाच्या आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवून ठेवलेले पवार साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारत्य ती चालवणारला काय म्हणते ती माहित नाही बहुतेक सारथ्यच म्हणते आणि तुम्ही सुद्धा पवार साहेबांना नावं ठेवत आहे ना आवा आम्ही ठेवाय पाहिजे तिथं वगैरे पण ते आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे आता पाणी आले म्हणणं दिला आता काय दलितातला मार मांग डोर चाबर होणार साडी कुळी माळी कुस्ती तिली तांबोळी वंजारे गोंजारे आजारी त्यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहे त्या ऊस आहे त्या डाळे बायका यांचं तुमच्या दोहे पाण्याच घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालक तुम्हीच फायदा तुम्हाला आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा मी तुम्हाला मग आम्ही तुम्हाला चोरांला मत त्याची काय करणार काय नाही सगळं गोळातलं कारभार आहे ते सगळं जो उसका बी भाला आहे त्यांचं जो नादेल उसका भला म्हणत नाही ती त्याच वाटणच करतो म्हणते म्हणून ह्या तालुक्यामध्ये कोणी काय जर केलं आणि आता सांगतेत की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाचं दोन चार फुटी मी आईन तारुणातलं बघितलं आबासाहेब लाल तुम्हा तुम्हाला ओघापेक्षाच राजत त्यापासून आबासाहेबांचा फोटो बघितल्याच कालव्याचं नदीचं कॅनचं उद्घाटन करताना त्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र म्हणतोय आम्ही म्हणत नाही की हो टेंबू मेहसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख नाव घेतात पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला म्हणतात साहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढला परत नाही मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी माहिती चार पैसे उचल कुणी दिली निवडणुकीत काय बी त्या वाजव म्हणून तालुक्यातला माणूस यावेळी ध्ये मोहिते पाटील यांना तुतारे वाजवणाऱ्या माणसा पुढे बटन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी माझ्यातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धमधेतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मनपूर्वक आभार मानतो हॅलो एक दोन मिनटं सॉरी बर का पुढे तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनटं एक शासकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली या ही पाण्याच एवढं होतं ती ना माहितीच्या अधिकाराखाली पीडब्ल्यू डी नगरपालिका जेवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित सिंग नाईक निभागळ त्यांच्या विकास फंडातून किती काम झाली ती फक्त तीन गावातच सभा सभामंडपांधणार तीनच गावात गावाची नाव आम्ही सांगतो माउजे ठीक शाहीबा कुस गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा बांधणे आणि शिवने ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च झाला पहिलाच खासदार बघतोया निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेनं दिलंय आमच्या ऑफिसकडे एक रुपया बी खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्याने दिले आमच्याकडं तर आठ आणि खर्च झाला आणि पाण्याचं दिलंय टँकर न पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शाहज बापूच्या गावात सुद्धा टँकर चालू आहे आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल तापाला बळी पडू नका